नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सायली आणि अर्जुन एक्सपोच्या ठिकाणीच असतात, परंतु साक्षीच्या ड्रेसबद्दल बोलत असताना आता अर्जुन हळूहळू इतरांच्याही ड्रेसबद्दल बोलू लागतो. आता सायली रागानेच अर्जुनकडे पाहते आणि विचारते, तुम्ही सर्व मुलींचे गळे पाहताय का? अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं काही नाही आहे. तर सायली म्हणते, मग कोणाचा नेक जास्त वरती आहे, कोणाचा डीप आहे, कोणाचं लॉकेट आतमध्ये आहे, कोणाचं लॉकेट बाहेर आहे, यावर तुमचा लक्ष का? अर्जुन म्हणतो, अहो आता आपण साक्षीच्या लॉकेटबद्दल बोलत होतो ना, म्हणूनच हा विषय निघाला. सायली म्हणते, हो का, मग तुमचा इतरांच्या गळ्यांवर लक्ष का आहे? आता अर्जुन काही बोलणार, परंतु सायली चांगली चिडलेली असते. सायली म्हणते, काही बोलू नका, मी पाहिलं ना तुमचं इतर मुलींवरच लक्ष आहे. आता अर्जुन काही बोलण्या अगोदरच सायली रागावते आणि तिथून निघून जाते. अर्जुन मनाशीच म्हणतो, या बायकांना कधी राग येईल आणि कुठला विषय कुठे नेऊन ठेवतील सांगता येत नाही. आता सायलीचा राग काढण्यासाठी अर्जुन सायलीच्या मागे पुढे करत असतो. तर दुसरीकडे महिपत शिकरे आणि साक्षी तिथेच असतात. तर त्याचवेळी आता त्या ठिकाणी एक्सपोसाठी प्रिया अश्विनला घेऊन पोचलेली असते. आता प्रियाचं लक्ष महिपत शिकरेंकडे जातो. महिपत शिकरे खूप चिडले आहेत हे प्रियाच्या चांगलंच लक्षात येतं. आता अश्विनला काहीतरी सांगावं आणि म्हणूनच प्रिया अश्विनला खोटं कारण देत म्हणते, अश्विन अरे मला भरपूर तहान लागली आहे, मी तिथे कॅफेच्या तिथे जाऊन येऊ का? अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे, जाऊन ये. आता अश्विनला चकवा देत प्रिया तर पाणी पिण्याचा बहाणा करत तिथून बाजूला होते. आता महिपत शिकरेही साक्षीला म्हणतात, आलोच मी. प्रिया इथे पाणी पित असते आणि त्याचवेळी नकळतच महिपत शिकरे येतात. आता महिपत शिकरे प्रियाच्या नकळतच तिला असं पाणी पाजतात की प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रियाला चांगलाच ठसका लागतो. महिपत शिकरे प्रियावर चिडतात आणि म्हणतात, तू म्हणाली होतीस ना की माझं काम एकशे तेरा टक्के झालं आहे, काही झालं तरी सायली अर्जुन इथे येणार नाहीत, परंतु तुझा हा प्लॅन तुझ्यावरच उलटला आहे. सायली अर्जुन इथे पोचलेत, परंतु आता एक गोष्ट लक्षात ठेव, त्या दोघांनी जर इथे काही राडा केला तर बघ मग तू आहेस आणि मी आहे, असं म्हणत महिपत शिकरे तिथून निघून जातात. प्रिया मात्र पूर्णपणे घाबरलेली असते. प्रिया डोळे बंद करत म्हणते, मी प्रयत्न करते आहे ना. आणि त्याचवेळी आता अश्विन त्या ठिकाणी येतो आणि प्रियाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, तन्वी कसले प्रयत्न? आता मात्र प्रियाला चांगलाच धक्का बसतो. आता प्रिया खोटं कारण देत म्हणते, प्रयत्न? अरे अश्विन बघ ना, मी सासर आणि माहेर यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न करते. आज माझी आई आजारी आहे, तर दुसरीकडे माझ्या सासऱ्यांची इमेज, आणि म्हणूनच आजारी आईला मला एकटं टाकून इथे यावं लागलं आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. रात्रभर देवाजवळ प्रार्थना केली की माझ्या आईला बरं वाटावं आणि आता तिच्याजवळ राहायची वेळ आली तर मला इथे यावं लागलं, कारण बाबांसाठी. अश्विन म्हणतो, तन्वी अगं तू काळजी करू नकोस, आता एवढी आलीच आहेस ना इथे, मग एन्जॉय कर ना, आणि तसंही तुझ्या हट्टासाठी तू मलाही इथे घेऊन आली आहेस, मग तिथे एक खूप छान असा स्टॉल लागला आहे, मी येतोच. आणि हो, तुझ्या आवडते स्टॉलसुद्धा तू एक्सप्लोअर करून घे. आणि हो, चेहऱ्यावरचा आनंद अजिबात जाऊ देऊ नकोस, कारण त्यासाठी तर मी तुला इथे घेऊन आलो आहे. असं म्हणत आता अश्विन तिथून निघून जातो. प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता इकडे अर्जुन सायलीला मनवत असतो, प्लीज बोला ना. परंतु सायली काही बोलायला तयार नसते. सायली म्हणते, का तुम्ही माझ्याशी का बोलताय? अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही माझी बायको आहात, मग तुमच्याशीच बोलणार ना. सायली म्हणते, नाही नाही, त्याची काही गरजच नाही. तुम्ही एक काम करा ना, इथे आलेल्या मुलींकडे पहा, ती बघा किती छान दिसते आणि ती तीसुद्धा खूप छान दिसते बघा. हा सगळ्यात महत्त्वाचं तिचा ड्रेस बघा किती छान दिसतोय. असं म्हणत आता सायली अर्जुनवर चांगलीच चिडलेली असते. आता प्रिया त्या ठिकाणी येते, कारण तिला आता साक्षीसोबत बोलायचं असतं. आता प्रिया साक्षीला खुणावण्याचा प्रयत्न करते. साक्षी पाहते तर तिथे प्रिया असते, परंतु प्रिया आपल्यासोबत बोलायला आली आहे या गोष्टीचा साक्षीला खूप राग आलेला असतो. साक्षी तिच्याकडे पाहतही नाही. साक्षी तिला नजर चुकवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु प्रिया काही हातवारे करायची थांबत नाही. प्रिया खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की साक्षी मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. आता शेवटी प्रिया साक्षीसोबत बोलायला जाणार, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी अश्विन येतो. अश्विन प्रियाला विचारतो, तन्वी अगं कुठे जातेस? अगं इथे आलीच आहेस तर तुझे आवडते जे काही स्टॉल आहेत ते एक्सप्लोअर कर ना. प्रिया म्हणते, हो अश्विन, अरे तेच पाहण्यासाठी जात होते. बाहेर एक खूप छान फॅशन डिझाईनचा स्टॉल लागला आहे, म्हटलं त्याला व्हिजिट करावी. अश्विन म्हणतो, बरं ठीक आहे, तू तिथे व्हिजिट करून घे, परंतु हो त्या अगोदर मला तुला काहीतरी दाखवायचं आहे, चल माझ्यासोबत. असं करत आता अश्विन प्रियाला तिथून जबरदस्तीने घेऊन जातो. आता मात्र साक्षीला प्रियाचा खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो, बायको तू चिडलीस ना की खरंच खूप छान दिसतेस, वा खरंच छान दिसतेस, बघ इकडे. असं म्हणत अर्जुन आता पुन्हा एकदा सायलीला मनवण्याचा प्रयत्न करतो. सायली रागानेच अर्जुनकडे पाहते, तर अर्जुन म्हणतो, खरंच खूप छान दिसतेस, तुझा तो राग किती क्यूट दिसतोय, अरे बापरे आता तर मी मेलोच. असं म्हणत शेवटी आता अर्जुन सायलीला मनवतोच. सायली म्हणते, झालं का तुमचं? तर अर्जुन म्हणतो, हो, एकदा तुमचा राग गेला म्हणजे सगळं काही ठीक झालं. आता अर्जुन आणि सायली ज्या ठिकाणी बोलत असतात आणि त्याच ठिकाणी प्रिया आलेली असते, कारण प्रियाला अर्जुन आणि सायलीवर लक्ष ठेवायचं असतो. सायली आणि अर्जुनचा लक्ष पडतो, त्यांच्या लक्षात येतं की प्रिया आपल्यावर लक्ष ठेवून आहे. अर्जुन म्हणतो, ही आलीच, कशी मुलगी असेल ना, काल हिच्या आईला बरं नव्हतं, एवढी आजारी होती आणि आज ही मुलगी इथे पोचली आहे, म्हणजे हिला आईबद्दल काहीच वाटत नाही आहे का? तिकडे ते महिपत शिकरे आणि साक्षी आपल्यावर लक्ष ठेवून आहेत आणि आता ही इथे. तर सायली अर्जुनला म्हणते, हे सगळं काही महिपत शिकरेचंच कारस्थान आहे, त्यांनीच सांगितलं असावं आमच्यावर लक्ष ठेवायला आणि ही काही आता इथून हटणार नाही. अर्जुन म्हणतो, मग आता जायचं कसं? कारण महिपत शिकरे आणि साक्षी तिथे लोकांना खोट्या बातम्या देण्यामध्ये बिझी आहेत.
तर आता सायली म्हणते की हो, ते तर तेच करणार आहेत की आपल्या नवीन कंस्ट्रक्शनची लोकांना माहिती देत आहेत, खोट्या बातम्या पसरवत आहेत. आपण म्हणतो की माणूस कधीतरी सुधारतो, परंतु महिपत शिकरेसारखी व्यक्ती फक्त खोट्या मार्गाने पैसा कसा मिळवता येईल ह्याचीच वाट पाहत असतो आणि आजही ते तेच करत आहेत. अश अर्जुन म्हणतो ते सगळं ठीक आहे, परंतु हिचा बंदोबस्त कसा करायचा? तर सायली अर्जुनला म्हणते त्याची काळजी तुम्ही सोडाच, आता हिला कसं अडवायचं आणि हिला कसं गुंतवायचं हे माझ्यावर सोपवा. अर्जुन म्हणतो काय म्हणजे सायली टू पॉईंट टू? तर असं म्हणत आता अर्जुन आणि सायली विचार करत असतात. तर सायली नकळतच अर्जुनला म्हणते अहो इथे या, तो बघा किती छान स्टॉल आहे ना, हिऱ्यांचा स्टॉल आणि हिऱ्यांच्या कर्णावळीवर तीस टक्के ऑफर आहे, म्हणजे किती मस्त आहे ना हो हिऱ्यांचे दागिने. तर अर्जुन म्हणतो हो ना बायको, आणि तुझ्यासाठी आता तर मी एक नेकलेस घेणारच आहे. सायली म्हणते नाही नको, तसंही मला हिऱ्यांचे दागिने शोभून दिसत नाहीत, ते तर काही मुलींसाठीच खास असतात. असं म्हणत आता अर्जुनला ती खोटं सांगण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो नाही नको, एक तरी घेऊया. अरे सायली म्हणते नाही नको, मला हिऱ्यांचा नेकलेस नको आहे, त्यापेक्षा एक काम करूयात का, तिथे एक दुसरा स्टॉल लागला आहे, आपण तो एक्सप्लोअर करायला जाऊयात का? अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे. असं म्हणत आता सायली आणि अर्जुन तिथून निघून जातात. तर प्रिया म्हणते खास मुलींना चांगला दिसणार म्हणजे कदाचित माझ्यासाठीच असेल ना हिऱ्यांचे दागिने, हे तर मला खूपच आवडतात आणि आता मला घ्यावाच लागेल. आणि तसंही किल्लेदारांचे आणि सुभेदारांचे पैसे संपवणं हेच तर माझं काम आहे. आता हा अश्विन कुठे गेला? असं म्हणत आता प्रिया नेकलेस घेण्यासाठी अश्विनला शोधू लागते. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो वा बायको, खूप छान आयडिया केली आहेस. तर सायली म्हणते आता तर प्रिया तिथून हलणारच नाही आणि त्यातही तीस टक्के ऑफ म्हटल्यावर प्रिया तिथून हलेल का? आज तर ती चांगलाच अश्विन भाऊजींचा किस्सा कापणार आहे. तर अर्जुन म्हणतो अश्विनचा किस्सा तिला कापून देत, परंतु आपण इथून निघूयात. आता सायली आणि अर्जुन निघत असतात त्याच वेळी तिथे चैतन्य येतो. आता अर्जुन चैतन्याला म्हणतो चैतन्य आम्ही आमच्या मिशनवर निघत आहोत, परंतु तुला इथे लक्ष ठेवायला हवा. तर चैतन्य म्हणतो की हो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी इथे आहे. तर आता अर्जुन निघत असताना चैतन्य विचारतो बरं तुम्ही घरात कसे जाणार आहात? तर अर्जुन म्हणतो बघू तिथे काहीतरी मॅनेज करू. तर चैतन्य म्हणतो त्याची काहीच गरज नाही, कारण साक्षीच्या घरासमोरचं जे मेन डोअर आहे तिथे उजव्या बाजूला जी कुंडी आहे त्या खालीच त्यांची एक की असते आणि त्या कीचा वापर करून तुम्ही घरात जाऊ शकता. आता अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, परंतु हे सगळं काही तुला कसं माहीत? तर आता चैतन्य काही सांगणार तर अर्जुन म्हणतो बरं बरं समजलं सगळं काही. आता अर्जुन आणि सायली निघत असतात त्याचवेळी तिथे प्रतापराव येतात. तर अर्जुन म्हणतो डॅड आम्ही घरी निघत आहोत. प्रतापराव विचारतात का, काय झालंय रे? तर आता अर्जुन नाईलाजाने खोटं कारण देत म्हणतो डॅड सायलीची तब्येत बरी नाही आहे. आता सायली रागानेच अर्जुनकडे पाहते, परंतु मिशन पूर्ण करण्यासाठी सायलीलाही कुठेतरी खोटं बोलावंच लागतं. आता प्रतापराव म्हणतात काय झालंय सायली? सायली म्हणते काही नाही बाबा, थोडं डोकं दुखत आहे. प्रतापराव म्हणतात अरे मग अश्विनला सांगा.
तर सायली म्हणते, नको बाबा, अहो त्यांना उगाच त्रास नको, मी घरी गेले, थोडा आराम केला तर मला बरं वाटेल. प्रतापराव म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु काळजी घे. अर्जुन म्हणतो, डॅड परंतु इथे कोणाला सांगू नका की आम्ही घरी गेलो आहोत. प्रतापराव विचारतात का? अर्जुन म्हणतो, कारण उगाच ऑर्गनायझरला वाईट वाटायला नको, त्यांनी एवढं आम्हाला आमंत्रित केलं होतं. प्रतापराव म्हणतात, हो काळजी करू नका, मी सगळं काही हँडल करेन, तुम्ही सावकाश जा. असं म्हणत आता सायली अर्जुन तिथून निघून जातात. तर दुसरीकडे लालसेपोटी प्रिया आता हिऱ्यांचे नेकलेस पाहत असते आणि त्या ठिकाणी साक्षीही आलेली असते. साक्षी तिच्या क्लायंटसोबत बोलते आणि त्यानंतर प्रिया तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. तर साक्षी प्रियाला विचारते, तुझं डोकं फिरलंय का? प्रिया म्हणते, साक्षी प्लीज मला तुझ्याशी बोलायचं आहे. साक्षी म्हणते, आपण कुठे आहोत तुला कळतंय का? इथे जर आपल्याला कोणी पाहिलं तर? प्रिया म्हणते, नाही साक्षी, सर्वजण खाली आहेत, कोणीही आपल्याला बघणार नाहीत, प्लीज मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हणत आता प्रिया ही जबरदस्तीने साक्षीला आपल्यासोबत बोलायला घेऊन जाते. तर दुसरीकडे नागराज विचार करत म्हणतो की अर्जुन आणि सायली एक्सपोला जाऊ नयेत यासाठी वहिनीला मी एवढा त्रास दिला, तिला आजारी पडलं, परंतु शेवटी सायली आणि अर्जुन एक्सपोला पोचलेत. हा डाव तर काही माझा सक्सेसफुल होऊ शकला नाही, पण एक मात्र झालं, वहिनी पूर्णपणे बिथरून गेली आहे, खूप घाबरली आहे आणि एवढी घाबरली आहे की आता कुठलीही गोष्ट करताना ती शंभर वेळा विचार करेल. पण तवा तर एवढा तापलेला आहे, आता आपल्याला पोळी भाजून घ्यायला काहीच हरकत नाही. आता असं काहीतरी करायला हवं की ज्यामुळे वहिनी अजून घाबरून जाईल. पण काय बरं करावं असा विचार नागराजच्या मनात चालू असतो. नकळतच नागराज म्हणतो, प्रिया होती त्यावेळी काही ना काही कांड करायची आणि वहिनीला त्रास द्यायची, आता मी काय बरं करू? परंतु मी सुद्धा काही प्रियापेक्षा कमी नाही. आठवलं. असं म्हणत आता नागराज प्रतिमा आत्यांना खोटं ठरवण्यासाठी बाहेरच्या कुंड्या आतमध्ये घेऊन येतात आणि काही मातीसुद्धा हॉलमध्ये पसरवून ठेवतात आणि तिथे आपल्याला काहीच माहीत नाही असं दाखवत पेपर वाचत बसतात. आता रविराज सर घरी येतात. रविराज सर पाहतात आणि म्हणतात, हे काय, घरात कोणी माती आणली आहे आणि या कुंड्या? नागराज अरे काय हे, तुम्हाला दिसत नाही आहे का? नागराज म्हणतो, नाही रे दादा, मी तर काही पाहिलंच नाही, हे सगळे काही पराक्रम आमच्या मॅडमचे असू शकतात. असं म्हणत नागराज मुद्दामून सुमन काकूंना आवाज येतो आणि म्हणतो, सुमन अगं तुला कळतंय का, या कुंड्या माती तू घरात काय आणली आहेस? तर सुमन काकू म्हणतात, नाही हो, मी तर हे काहीच केलं नाही आहे आणि तसंही मला बागकामाची फारशी आवडही नाही, मी बागेतही जात नाही. तर प्रतापराव म्हणतात, हो ना. तर त्यानंतर नागराज म्हणतो, वा, तुला बागकामाची आवड नाही, मग एवढी बागकामाची कोणाला आवड आहे की ज्याने घरातच माती पसरवून बागकाम करायला सुरुवात केली आहे? रविराज सर म्हणतात, कदाचित हे सगळं काही काम प्रतिमाचं असू शकतं, कारण तिला थोडंफार बागकाम आवडतं, जास्तच आवडतं, आपण तिलाच विचारू. तर दुसरीकडे आता सायली अर्जुन आपल्या मिशनच्या ठिकाणी म्हणजेच महिपत शिकरेंच्या घरी पोहोचलेले असतात. पण सायली अर्जुन पाहतात त्यावेळी तिथे सिक्युरिटी असतो. सायली विचारते, काय झालंय? अर्जुन म्हणतो, सिक्युरिटी. सायली म्हणते, मग काय करायचं? अर्जुन म्हणतो, थांब, काहीतरी मार्ग निवडावाच लागेल. आता सिक्युरिटी बाहेर पाहत असतो, परंतु तोपर्यंत सायली अर्जुन लपून राहतात.
आता त्याची दिशाभूल करण्यासाठी अर्जुनने एक दगड घराच्या दिशेने फेकलेला असतो. आता सिक्युरिटी इकडे तिकडे पाहेपर्यंत सायली अर्जुन गेटवरूनच महिपत शिकरेंच्या गेटच्या आतमध्ये आलेले असतात. आता सायली म्हणते चावी, तर अर्जुन ती चावी घेतो, परंतु त्यावेळी त्याच्या लक्षात येतं आपण जर मेन डोअरने आतमध्ये गेलो तर हा दरवाजा ओपन पाहिल्यानंतर सिक्युरिटीला शंका येईल, त्यापेक्षा आपण दुसरा मार्ग निवडावा लागेल. तर सायली विचारते आपण काय करणार आहोत? आता अर्जुनच्या लक्षात येतं. अर्जुन म्हणतो मागच्या वेळी ज्यावेळी आम्ही आलो होतो त्यावेळी आम्ही पाहिलं की मागच्या बाजूची एक विंडो ओपन असते, आपण तिथूनच आतमध्ये जाऊ शकतो. असं म्हणत अर्जुन चावी त्याच ठिकाणी ठेवतो आणि जो रस्ता अर्जुनला माहीत असतो त्या ठिकाणी तो सायलीला घेऊन जातो. तर दुसरीकडे रविराज सर प्रतिमा आत्यांना आवाज देतात. प्रतिमा आत्या बाहेर येताच रविराज सर विचारतात, प्रतिमा आता तुला बरं वाटतंय ना? प्रतिमा आत्या म्हणतात की हो, आता मला बरं वाटतंय. अंघोळ केल्यानंतर आणि देवपूजा केल्यानंतर मन अगदी शांत आणि प्रसन्न झालंय. प्र आता रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात, मग आता हे बागकाम अजून मन प्रसन्न होण्यासाठी करायला घेतलंयस का, आणि तेही घरात? प्रतिमा आत्या म्हणतात काय? प्रतिमा आत्या पाहतात आणि म्हणतात नाही हो, हे बागकाम करायला मी घेतलंच नाही आहे. खरं तर सकाळपासून मी माझ्या खोलीतून बाहेरच पडली नाही आहे. आता नागराज मुद्दामून नाटक करत म्हणतो, अगं वहिनी सकाळी तर तू तुझ्या खोलीतच फेऱ्या मारत होतीस, म्हणजे फेऱ्या मारता मारता तू बाहेर गेलीस आणि बागेतील कुंड्या घरात आणल्यास आणि इथे बागकाम करायला घेतलंयस. प्रतिमा आत्या म्हणतात नाही नाही, मी असं काहीही केलं नाही. आता रविराज सर प्रतिमा आत्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमा आत्या म्हणतात अहो असं कसं शक्य आहे, मी तर घराबाहेर पडलीच नाही आहे. रविराज सर म्हणतात प्रतिमा अगं ठीक आहे ना, तुला जर आवड असेल तर तू घरातही बागकाम केलं तरी काहीच हरकत नाही आणि थोडीफार माती जरी घरात पसरली तर काय हरकत आहे. प्रतिमा आत्या म्हणतात अहो बागेतून आल्यानंतर सुद्धा मी हातपाय स्वच्छ धुवूनच घरात येते, मग मी कुंड्या घरात कशा बरं आणेन? तर आता नागराज म्हणतो वहिनी अगं विसरली असशील. प्रतिमा आत्या म्हणतात म्हणजे घरात कुंड्या आणल्यात, माती आणल्या, ती माती मी पसरवली आणि एवढं सगळं मी करून मी सगळं काही विसरली? नाही नाही अहो मला बरं व्हायचं आहे. रविराज सर म्हणतात प्रतिमा तू शांत हो. प्रतिमा आत्या म्हणतात नाही मला बरं व्हायचं आहे, मला त्रास होत आहे, मला काही विसरायचं नाही आहे. आता नागराजने खतपाणी घालण्याचा प्रयत्न केलेला असतो. प्रतिमा आत्यांना खूप त्रास होऊ लागतो. रविराज सर शांत करतात. सुमन काकू पाणी देण्याचा प्रयत्न करतात. प्रतिमा आत्या म्हणतात नको मला पाणी नको आहे, मला बरं व्हायचं आहे. रविराज सर त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात. प्रतिमा आत्यांना आपण विसरत चाललो आहोत या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. रविराज सर म्हणतात प्रतिमा हे कदाचित गोळ्यांचा साईड इफेक्ट असू शकतो, तू काही काळजी करू नकोस, असं म्हणत त्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरीकडे प्रिया साक्षीला म्हणते की मी एवढे प्रयत्न केले तरीसुद्धा सायली अर्जुन इथपर्यंत कसे पोचलेत मला काहीच कळत नाहीत. मी त्या प्रतिमा किल्लेदारला आजारीही पाडलं तरी मला कळत नाही की ती दोघे इथे कसे पोचले आहेत. साक्षी म्हणते हो का, तुला काहीच माहीत नाही का? परंतु आता ते इथे पोचले आहेत म्हणजे त्यांचा काही डाव तर असू शकत नाही ना? तर प्रिया म्हणते मलाही तेच कळत नाही आहे, सायली अर्जुन इथे आले आहेत म्हणजे त्यांचा काहीतरी प्लॅन तर नसेल ना?
तर आता साक्षी म्हणते, त्यांचा प्लॅन काय असेल मला माहीत नाही, परंतु तो गडकरी इथे काय करत आहे तेही मला कळत नाही आहे. कारण सायली अर्जुनचं ठीक आहे, परंतु गडकरीचं तर इथे काहीच काम नाही आहे आणि तरीसुद्धा तो इथे आला आहे. आणि हो, तसंही एक्सपोला येऊन त्यांना आमच्याबद्दल काय माहिती मिळणार आहे? तर प्रिया म्हणते, हो ना, मलाही तेच कळत नाही. तर साक्षी म्हणते, जास्तीत जास्त आमचे नवीन प्रोजेक्ट कुठे चालू आहेत याबद्दलच माहिती करणार आहे. तर साक्षीला प्रिया म्हणू लागते, आणि हो, इथे आल्यानंतर त्यांना केसबद्दल तर काही माहिती मिळूच शकत नाही आणि प्रोजेक्टबद्दल कळालं तर काहीच हरकत नाही. आता प्रिया आणि साक्षी विचार करत म्हणतात, खरंच की ते बिनडोक आहेत ना, त्यांना वाटलं की इथे येऊन त्यांच्या हाती काही लागणार, परंतु इथे तर काही लागणारच नाही, असं म्हणत आता दोघेही खूप खुश असतात. तर साक्षी म्हणू लागते, हो ना, ते दोघे तर आलेच आहेत आणि त्यांच्याबरोबर हे माकडही, त्यांची शेपटीही त्यांच्यासोबत आहे, असं म्हणत दोघेही एकमेकांना टाळी देतात आणि हसू लागतात. आता यांचं हे दृश्य प्रतापरावांनी पाहिलेलं असतं. प्रतापरावांना धक्काच बसतो. प्रतापराव आवाज देत म्हणतात, तन्वी. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रतापराव म्हणतात, तन्वी, अगं तू तर हिच्याबरोबर असणारी मैत्री कायमची तोडली होतीस ना, मग आता तू इथे काय करत आहेस? हसतेस, टाळ्या देतेस, काय म्हणायचं मग? आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता चैतन्यही त्यांच्या मागे उभा असतो आणि हे दृश्य पाहत असतो. साक्षीला काय बोलावं काहीच कळत नाही. साक्षीही थोडीफार घाबरलेलीच असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या घरात तर येतात. तर अर्जुन सायलीला म्हणतो, इथपर्यंत तर आपण सुखरूप आलोय, आता आपल्याला आपलं मिशन पूर्ण करावंच लागेल. अर्जुन म्हणतो, आता आपल्याला या महिपत शिकरेंच्या घरी फक्त लॉकेटच नाही तर इतरही काही पुरावे सापडतात का हे पाहावं लागेल. तर सायली म्हणते की हो, आता पुरावा घेतल्याशिवाय इथून कुठेही जायचं नाही. तर आता सायली आणि अर्जुन हातमिळवणी करत म्हणतात, ठरलं तर मग. आता सायली आणि अर्जुन त्या लॉकेटसोबतच इतरही पुरावे शोधायचं ठरवतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सायली आणि अर्जुन ज्या मिशनसाठी आलेले असतात ते मिशन अगदी पूर्ण झालेलं असतं. सायली आणि अर्जुनच्या हाती लॉकेटचा अर्धा तुकडा सापडलेला असतो. तर सायली अर्जुन एवढे खुश होतात की त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते की आपल्याला तुक लॉकेट सापडलं आहे, म्हणजे आपल्याला आता पुरावाही सापडला आहे. अर्जुन म्हणतो की हो, दोन वर्ष ज्या केससाठी आपण धडपडत होतो, जे कष्ट घेतलेत, ती केस आता पूर्ण होणार. आता फक्त तीस दिवसामध्ये आपण सिद्ध करू शकतो की साक्षी शिकरे हीच या सगळ्यामध्ये दोषी आहे. साक्षी शिकरे हिनेच हा खून केला आहे आणि यातून आपण मधुभाऊंना निर्दोष सोडवू शकतो. आता हे ऐकल्यानंतर सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता एका लॉकेटच्या आधारे अर्जुन कोर्टात कशाप्रकारे सिद्ध करेल की या सगळ्याच्या मागे साक्षीच सूत्रधार आहे, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत ज्या क्षणांची आपण वाट पाहिली, गेली दोन वर्ष ज्यासाठी वाट पाहिली ते लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुमच्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.